यंदाच्या विधानसभा निवडणुकीतील महिला आणि नवमतदारांची भूमिका ही निर्णायक ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली असून सर्व उमेदवार हे मैदानात उतरलेले आहे. या निवडणुकीतील विशेष बाब म्हणजे महिला आणि नवमतदारांच्या संख्येत झालेली वाढ. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या मतदारांच्या आकडेवारीवरून हे स्पष्ट झाले आहे. यावर्षी राज्यातील नवमतदारांची संख्या तब्बल बावीस लाखांपेक्षा अधिक आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांना आणि उमेदवारांना आपली प्रचारनीती नवमतदार आणि महिला यांना केंद्रस्थानी ठेवून आखावी लागणार आहे. चला तर मग जाणून घेऊया राज्यातील मतदारांचा तपशील. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. निवडणूक आयोगाने तीस ऑक्टोबर रोजी जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार राज्यात एकूण नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस मतदार नोंदवले गेले आहे. यामध्ये पाच कोटी बावीस लाख सातशे एकोणचाळीस पुरुष, चार कोटी एकोणसत्तर लाख शहाण्णव हजार दोनशे एकोणऐंशी महिला, तर तृतीयपंथी मतदारांची संख्या ही सहा हजार एकशे एक आहे. राज्यात एकूण एक लाख अठरा हजार एकशे शहाऐंशी मतदार केंद्र उभारण्यात येणार आहेत. शहरांमध्ये बेचाळीस हजार सहाशे चार आणि ग्रामीण भागात सत्तावन्न हजार पाचशे ब्याऐंशी केंद्रे असतील. अठरा आणि एकोणीस वयोगटातील मतदारांची संख्या ही बावीस लाख बावीस हजार सातशे चार आहे. त्यामध्ये बारा लाख एक्क्याण्णव हजार आठशे सत्तेचाळीस पुरुष, नऊ लाख तीस हजार सातशे चार महिला आणि एकशे त्रेपन्न तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे. वयोगटानुसार आकडेवारी पाहता वीस आणि एकोणतीस वयोगटात एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार पाच मतदार आहेत. त्यामध्ये एक कोटी एक लाख बासष्ट हजार चारशे बारा पुरुष तर शहाऐंशी लाख ऐंशी हजार एकशे नव्याण्णव महिला आणि दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव तृतीयपंथी मतदार आहेत. तीस आणि चाळीस वयोगटात एकूण दोन कोटी अठरा लाख पंधरा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मतदार आहेत. या गटात एक कोटी अकरा लाख एकवीस हजार पाचशे सत्याहत्तर पुरुष तर एक कोटी सहा लाख एक्क्याण्णव हजार पाचशे बावन्न महिला आणि दोन हजार एकशे एकोणीस तृतीयपंथी मतदार आहेत. नव्वद ते नव्याण्णव या वयोगटात महिलांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. वयाच्या विविध गटांमध्ये अशीच आकडेवारी आहे, ज्यामध्ये महिलांचा वाटा हा मोठा आहे. यावेळी आयोगाने वयाची शंभरी पार केलेल्या मतदारांची आकडेवारी देखील दिली असून ती शंभर ते एकशे नऊ वयोगटाची आहे. यात सत्तेचाळीस हजार एकशे एकोणसत्तर मतदारांमध्ये पुरुष हे वीस हजार एकशे त्र्याऐंशी तर महिला मतदार सव्वीस हजार एकशे चौऱ्याऐंशी आणि तृतीयपंथी मतदारांची संख्या ही दोन आहे. दिव्यांग मतदारांमध्ये पुरुष मतदार तीन लाख चौऱ्याऐंशी हजार एकोणसत्तर तर महिला मतदार दोन लाख सत्तावन्न हजार तीनशे सतरा आहेत. तर तृतीयपंथी मतदारांची संख्या एकोणचाळीस इतकी असून एकूण मतदार सहा लाख एकेचाळीस हजार चारशे पंचवीस आहेत. तर सेवा दलातील सर्व्हिस voters एकूण एक लाख सोळा हजार एकशे सत्तर मतदार आहेत. विशेष म्हणजे अठरा आणि एकोणीस वयोगटातील नऊ मतदार हे एकूण मतदारांच्या दोन आणि तीन टक्के आहेत. त्यामुळे अनेक विधानसभा मतदारसंघांमध्ये त्याचा प्रभाव हा निर्णायक ठरू शकतो. या मतदारसंघामध्ये नऊ मतदारांचा आकडा हा विजयाच्या मार्जिनपेक्षा जास्त असल्याने त्याच्या मतांवर आमदार कोण होईल ही ठरवण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतील सर्वच राजकीय पक्षांना नवमतदारांकडे लक्ष हे द्यावे लागणार आहे. तर मित्रांनो, ही होती निवडणुकीसंदर्भातील महत्त्वाची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.